जेव्हा प्रत्येक महिला आरोग्यदायी असेल, तेव्हाच विकसित भारताची तयारी संपूर्ण होईल.
एक बेटी का सामर्थ्य, उसकी शिक्षा, उसका कौशल सिर्फ परिवार ही नहीं, समाज की, राष्ट्र की दिशा तय करती है।
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांची प्रेरणा घेऊन महिलांच्या उत्तम आरोग्यासाठी देशव्यापी व्यापक अभियान सुरू होत आहे, ज्या अंतर्गत देशभरात आरोग्य शिबिरांचे आयोजन केले जाईल. त्याचबरोबर आठव्या पोषण महिन्याचीही सुरुवात होत आहे आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी विशेष मोहीम राबविली जाईल. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या आयुष्मान आरोग्य मंदिर, सामुदायिक आरोग्य केंद्र, सरकारी रुग्णालय आणि अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधा.
सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.